नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या दोन ऑक्टोबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की लीला आता आजारी पडलेली असते. तिने आदल्या दिवशी दहीहंडी खेळलेली असते, त्यामुळे संपूर्ण भिजल्यामुळे तिला तापसुद्धा आलेला असतो आणि विकनेसही आलेला असतो. ती खूप दमलेली असते आणि तिला विश्रांतीची गरज असते, त्यामुळेच ती आजारी पडलेली असते. आता एजे खूप हायपर झालेला असतो, त्याला काय करावं हे कळत नसतं. लीलाची खूप काळजी वाटत असते, चिंताही होत असते, त्यामुळे तो डॉक्टरांना फोन करतो आणि म्हणतो की मला सिटीमधले सगळ्यात बेस्ट डॉक्टर हवेत. डॉक्टरांना घरी बोलवतो. आता एजेंचं लीलाप्रती एवढं काळजी करणं हे आजींना खूपच खुश वाटत असतं आणि आजी खूप आनंदी झालेले असतात. एजे आपल्या बायकोची एवढी काळजी घेतोय, लीलाला खऱ्या अर्थाने बायको म्हणून त्याने स्वीकारलंय, हे सगळं बघून आजींना खूप समाधान वाटत असतं. आता एजे म्हणतो की डॉक्टर नेमकं काय झालंय, त्याला खूप काळजी वाटत असते, तो खूप हायपर झालेला असतो. डॉक्टर म्हणतात अहो एजे एवढं काळजी करण्यासारखं काहीच नाहीये, त्या दमल्यात फक्त, त्यांना विश्रांतीची गरज आहे आणि तापसुद्धा आलाय, त्यामुळे तापाच्या गोळ्या दिल्या की बरं वाटेल, तुम्ही एवढी काळजी करू नका. तरीसुद्धा आता एजे त्यांना सारखं सारखं विचारत असतो की काय मेजर प्रॉब्लेम नाहीये ना, आणि डॉक्टरही सांगतात की काही झालेलं नाहीये, तुम्ही काळजी करू नका. आता सगळेजण निघून जातात, पण मात्र एजे रात्रभर लीलाच्या बाजूलाच बसून असतो. लीलाला काय हवं काय नको ते बघत असतो. तिच्या डोक्यावरती गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत असतो आणि तिचा हात आपल्या हातामध्ये घेऊन तो तसाच झोपी गेलेला असतो. त्याला तिची खूप काळजी वाटत असते, त्यामुळे तिच्यापासून क्षणभरही तो दूर जात नसतो. रात्री लीलाला काही लागेल की नाही याचा तो विचार करत असतो आणि तिथेच झोपलेला असतो. आता लीलाला जाग आलेली असते, ती बघते तर तिचा हात एजेंच्या हातात असतो आणि तसेच ते झोपी गेलेले असतात. लीलाला हे बघून खूप आनंद झालेला असतो आणि ती सुद्धा तो हात तसाच ठेवते आणि एजेंकडे तोंड करून झोपी गेलेली असते. आता आता एजे आणि लीला यांच्यामध्ये प्रेमाचं नातं निर्माण झालेलं असतं, याची त्यांना जाणीव आहे की नाही हे माहीत नाही, पण तरीसुद्धा त्यांच्या वागण्यावरून असंच दिसतं की ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात आणि एकमेकांशिवाय त्यांना करमतच नसतं. एकमेकांपासून दूर जायला ते तयारच नसतात. आणि आता भांडता भांडता एजे आणि लीला या वळणावर येऊन पोहोचलेले असतात. तर मग आता त्यांचं नातं कुठलं नवीन वळण घेतंय आणि त्यांच्या नात्यामध्ये हे जे काही प्रेम निर्माण झालंय त्याचे काय परिणाम दिसतात हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.